जी बैस, नगर परिषद प- पदाचे जे आपले उमेदवार आहे शकूरजी नागानी, आमचे काका संजयजी मेश्राम, आमची महिला अध्यक्ष, दीदी का नाम भूल जाता मैं, इसरत खान जी, हमारे इसके पहले के अध्यक्ष यादव जी, हमारे मित्र आरिफ समरतिया जी, आशीष मेश्राम जी और जो बहुत अच्छा संचालन कर रहे हैं ऐसे मनीष गजभिये जी, मंच पे उपस्थित सब धीरज सॉरी धीरज यादव जी, मंच पर उपस्थित सभी अभिषेक चिमनकर, सभी भाई और बहनों, मला हिंदी जास्त येत नाही, मराठीत बोलतो मी. मग ते हिंदी दिल्लीमध्ये हिंदीच बोलावं लागते आम्हाला, पण आपल्या लोकांसोबत मराठीमध्ये संवाद साधण्यास चांगलं वाटतंय. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे आज निवडणुकीचा वार लागलेला आहे, आपण सर्व निवडणुकीमध्ये गेलेलो आहे, आपल्या सर्व लोक आता खूप वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला सांगण्यात येत आहे की आम्ही कसे सर्वश्रेष्ठ आहोत, आम्ही कसे चांगल्या विचाराचे आहोत, आम्ही कसे समाजाच्या हिताचे आहोत, असे खूप लोक येतील. जसं आताच माझ्या अगोदर आशिष मेश्रामने सांगितलं की ताई पंधरा वर्षा अगोदर पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टी सोबत आघाडी करून आपल्या विरोधात लढत आहे. आता त्यांची आघाडी तुटली, त्याचं कारण आहे की त्यांनी कमलच्या फुलसोबत आघाडी केल्यावर आपण कधी मतदान देत नाही. देतो का आपण? ते त्यांच्या लक्षात आलं म्हणून त्यांनी फक्त नाटक केलं, आघाडी तोडायचं, वेगळं वेगळं व्हायचं आणि कमलच्या फुलला कसं निवडून येता येईल त्याकरता त्यांनी प्रयत्न केलेला आहे. की एका आज हा दलित आणि मुस्लिम समाजाचा बहुल कामठी भाग आहे आणि या दलित आणि मुस्लिम समाजाला कसं विभागणी करता येईल याची वाली त्या अनुसार त्यांनी प्लॅनिंग करून त्यांनी वेगवेगळे गट तयार केले आणि आमचे वोट वाटून कमलच्या फुल कसा एकटा निवडून येईल याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि ह्या साध्या गोष्टी आपल्याला कळणार नाही, असे आपण एवढे मूर्ख नाही आहे. आमचे लोक सर्व समजदार आहे, आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही अडाणी नाही आहोत, आम्ही गप्प आहोत म्हणून आम्हाला अडाणी समजायचे कोणी मूर्खता करायची नाही. आम्ही जो ज्या वेळेस दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेची निवडणूक झाली आणि दोन तीन चार मंत्र्यांनी त्यांच्या म्हटलं की चारशे पार झाल्यावर आम्ही संविधान बदलू, तर आपण सर्व उभे झालो आणि त्यांना आपल्या संविधानाची ताकद दाखवून दिलं. आणि आपल्या आज जो खासदार म्हणून मी आपल्यासमोर बोलत आहे, तर ही आपली ताकद आहे की एका उपसरपंचाला आपण सांसद म्हणून मला पाठवलेलं आहे.
मला काही प्रश्न विचारायचे आहे शासन करत्या लोकांना आपल्या माध्यमातून. ज्यावेळेस आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचे किंवा आधार लोक येतील त्यावेळेस त्यांना नक्की विचारायचं की आपण अकरा वर्षापासून या देशाने आपल्याला सत्ता दिलेली आहे. नगर परिषदचा विषय वेगळा आहे, पण या भारत देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला अकरा वर्षापासून आम्ही सत्ता दिलेली आहे. या सत्तेमध्ये आपण काही वचन दिलेले होते आम्हाला की आम्ही दोन कोटी नोकरी देऊ दरवर्षी. आज बावीस कोटी नोकरी झाल्या पाहिजे होती. आज आमचे युवा बेरोजगार आहे, युवती बेरोजगार आहे, त्याच्यावर ते बोलणार नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं तर पंधरा लाख रुपये एकेकाच्या अकाउंटमध्ये येणार आहे, तो तर आपण विसरलो. त्यांनी सांगितलं जुमला आहे, पण त्यांनी हे सांगितलं होतं आपल्याला की ह्या देशामध्ये आम्ही विकास करू, आम्ही सर्व धर्माला सोबत घेऊन चालू. पण आपल्याला दिसते का कुठं सर्व धर्माला सोबत घेऊन जाताना? आज मराठामध्ये ओबीसी मध्ये भांडण लावलेलं आहे. आज अनुसूचित जातीमध्ये दुसऱ्या जातीच्या लोकांना समावेश करण्याचा प्रयत्न करून आमच्या जातीमध्ये भांडण लावून ठेवलेलं आहे. आज शेड्यूल ट्रायबल लोकांना मध्ये दुसऱ्या जाती धनगर लोकांना टाकण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्यात भांडण लावून ठेवलेलं आहे. प्रत्येक जातीमध्ये भांडण लावून त्यांना विभागण्याचे काम ही सरकार करत आहे. आपल्या सर्वांना आठवत असेल की ज्या वेळेस महाबोधी महाविहारचा विषय निघाला, मला सांगा त्यावेळेस कामठीमधून सुलेखाताईने त्या विषयावर कधीतरी मोर्चा काढला का? तुमच्या सांसदने संसदमध्ये बोललं की नाही बोललं महाबोधी महाविहारवर? बघितलं ना तुम्ही माझ्या व्हिडिओ? हा आहे फरक. जो संविधानाला मानतो, जो आपल्या लोकांकरिता लढतो, तो खरा आपला आहे. फक्त जातीनं खरा आपला होत नाही, त्याला माहीत असायला पाहिजे की दलित मुस्लिम मायनॉरिटीसाठी लढणारा कोण व्यक्ती आहे, ओबीसी करता लढणारा कोण व्यक्ती आहे. फक्त वोट घेण्याकरता दलित आणि मुस्लिम नाही आहे किंवा ओबीसी नाही आहे. आम्ही काही वोट बँक नाही आहे का कोणी याला आम्हाला वोट मागितलं आपण देऊन दिलं. आमची विचारधारा आहे. जो आमच्या विचारधारावर हमला करेल, जो आमची विचारधाराच्या विरुद्ध जाऊन बसेल. आज आपण भारतीय जनता पार्टीपासून का अपेक्षा करू शकतो? वीस वर्षापासून इथं आमदार आहे. आज आमच्या दलित वस्त्यांमध्ये कशा प्रकारचा विकास आहे? किती लायब्ररी आहे या कामठी शहरामध्ये? फक्त चार लायब्ररी. आज एवढ्या मोठा नव्वद हजार वोटाचा गाव आहे हा कामठी आणि चार लायब्ररी. खरंच आपला शोकांतिका आहे. आणि करोडो रुपयाचा निधी हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला येतो. ज्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनला एवढी मोठी ब दर्जाची म्युन्सिपल कॉर्पोरेशन असल्यानंतर याला लाखो करोड रुपये येते, त्यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये ही लायब्ररी असायला पाहिजे होती, पण आज इथे ही लायब्ररी नाही आहे. त्याच्या मागचं कारण हे आहे की जर प्रत्येक वार्डामध्ये ही लायब्ररी दिली लायब्ररी दिली तर हा दलित मुस्लिम समाज शिकेल सवरेल आणि मग आम्हाला प्रश्न विचारेल. जर हा प्रश्न विचारेल तर आम्हाला प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही, कारण तो वाचन शिकेल तर मग प्रश्नही विचारेल आणि त्यावेळेस आमची नामुष्की होणार आहे की कारण की आज आम्ही जे प्रश्न विचारतो, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की गॅस सिलेंडर किती रुपयाचा होता दोन हजार चौदाच्या पहिले? गॅस सिलेंडर किती रुपयाचा होता? चारशे रुपयाच्या जवळपास होता मला वाटतंय. आज कितीचा आहे? नऊशे नव्वद, नऊशे रुपये जवळपास आज आहे. पाचशे रुपये अकरा वर्षामध्ये वाढले. आपल्या सर्वांना माहित असेल की शेतकऱ्यांच्या पिकाला जो पिकतो त्याला भाव मिळत नाही, पण डाळीचे भाव किती आहे, तांदळाचे भाव किती झालेले आहे, गव्हाचे भाव किती झाले, हे सर्व प्रश्न आपण विचारायला पाहिजे. तर चौदा वर्षामध्ये असं काय घडलं की आमच्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, पण आम्ही जेव्हा ग्राहक म्हणून घ्यायला जातो तर तिप्पट रेटानं आम्हाला घ्यावं लागते. ज्या देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, त्यावेळेस पासून जेव्हापर्यंत काँग्रेस गव्हर्नमेंटच्या हातामध्ये सत्ता होती तेव्हापर्यंत सोन्याचा रेट अठ्ठावीस हजार सत्तावीस हजार पर्यंत होता, दोन हजार चौदा पर्यंत होता ना. आता किती आहे? एक लाख पंचवीस हजारच्या वर आहे. म्हणजे अकरा वर्षामध्ये एक लाख रुपये सोन्यावर का का कशामुळे वाढलेले आहे, हा प्रश्न आपण त्यांना विचारायला पाहिजे. असं कोणत्या देशामध्ये काय घडलं की ज्याच्यामुळे सोन्याचा भाव एवढा वाढला? यांनी एवढे करप्शन केले, एवढे पैसे कमवले की सोनंच घेत करायचे, म्हणून सोन्याचा भाव खूप वाढला. आता आमच्या गोरगरीब महिलांना आपल्या मुलीच्या जर मंगळसूत्र बनवायचे आहे तर त्यांना तीन साडेतीन चार लाख रुपये लागेल. तीन तोळ्या खाली मंगळसूत्र बनते का? तर साडेतीन चार लाख रुपये गरीब लोकांचे कुठून आणणार आहे मंगळसूत्र बनवायला? ही परिस्थिती कोणी निर्माण केलेली आहे? त्या देशाचे शासनकर्ते कोण आहे? भारतीय जनता पार्टी आहे. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की हा वोट बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्व अंबानीला बी एकच वोटचा अधिकार दिला आहे आणि आपल्या गरीब व्यक्तीला पण एकच वोटचा अधिकार दिलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना बाबासाहेबांनी जो अधिकार आपल्याला दिलेला आहे त्याच्या अधिकाराचा वापर करते वेळेस खूप विचार करून वापर करायचा आपल्याला की माझ्या वोट माझ्या समाजासाठी, माझ्या मुलासाठी, माझ्या घरच्या व्यक्तीसाठी फायद्याच्या ठरल्या पाहिजे, म्हणून आपल्याला विचार करून वोट द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण लोकसभे विधानसभेमध्ये एक मोठ्या लीडनी या इथून काँग्रेस पक्षाला समोर ठेवलं, त्या पोटी यांना भीती वाटलेली आहे की लोकसभामध्ये अठरा हजारच्या वर लीड, विधानसभेमध्ये सोळा हजारच्या वर लीड, तर नगर परिषदमध्ये आम्हाला आम्ही कसं जिंकणार? म्हणून यांनी आपल्या मतांचे विभाजन करण्याकरता वेगवेगळे चेहरे उभे केलेले आहेत. ते घडी आपल्यासोबत उभी आहे, घडी राष्ट्रवादीचे नाव म्हणजे आपल्यासोबत आहे का? ते भारतीय जनता पार्टीसोबत बसलेली आहे. ते शिंदे सेना भारतीय जनता पार्टीसोबत आहे. काल परवापर्यंत ताई आपली भारतीय जनता पार्टी सोबत, बावनकुळे साहेबांसोबत जितके कार्यक्रम होतात ताई कोणाच्या सोबत असते का? काँग्रेसच्या सोबत कधी बसताना दिसले का आपल्याला? बीएसपी सोबत बसताना दिसले का ताई? बघितलं का तुम्ही दहा पंधरा वर्षात? मी नाही बघितलं.
मग आज तुम्ही वेगळे दिसून राहिले तर आम्हाला दाखवणार आहे की मी वेगळे आहे, मला जिंकून द्या. मग जिंकल्यानंतर काय करणार? बावनकुळे साहेबांसोबत युती करून सरकार चालवणार. असं करायचं आहे का आपल्याला? म्हणून आपल्या सर्वांना विनंती राहील की आज आम्ही प्रचार सभा सुरू करणार करण्याच्या अगोदर मी त्यांना सांगितलं, नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहे की आम्ही जे सर्वात जुना बौद्ध विहार इथं आहे, जो जुना आमच्या बाबासाहेबांचा पुतळा इथं आहे, इथूनच आम्ही आमची प्रचार सभा आज कामठीमध्ये मी प्रथमतः प्रचार करायला आलेलो आहे. आणि त्याची प्रचार सभाची सुरुवात आम्ही सर्वात जुना पुतळा जिथं बाबासाहेबांच्या तिथून सुरुवात केलेली आहे. याच्यावरून आपण समजून घ्या की आमचे विचार कसे आहे, हे सर्वसामान्य घेऊन जाणारे आहे, दलित मुस्लिम समाजाला घेऊन जाणाऱ्या हिताची गोष्ट करणारी आहे. म्हणून आपण सर्वांना विनंती करेन, हात जोडून विनंती करेन, ज्याप्रमाणे आपण लोकसभा आणि विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाच्या पंजा चिन्हाला सामोरं ठेवलं, एक दोन नाही तीन वोट टाकायचे आपल्याला आणि तिन्ही पंजाला टाकायचे आहे. अध्यक्षाला वेगळा, सदस्याला वेगळा असं नाही करायचं. नगर परिषद मध्ये अध्यक्ष ही आपला महत्वपूर्ण असते. अध्यक्ष जर आपला नाही आला, फक्त सदस्य गेला तर आपला कोणताच काम होणार नाही. जो मानस यांनी ठरवलेला आहे, जो यांनी आता बनवलेला आहे की आम्हाला सर्व बुद्ध विहारामध्ये सभागृह बांधून द्यायचे आणि तिथं एक एक लायब्ररी द्यायची आहे, ह्या मानस आपण यांनी तय केलेला आहे. पण त्याच्याकरता निधी मी आपल्याला उपस्थित करून देईन, उपलब्ध करून देईन. आणि हा माझ्या मानस आहे. आपल्या सर्वांना सांगतो, मी जास्त आश्वासन देत नाही, खोटं बोलत नाही, पण जिथं जिथं जे जे बोललो असेल त्याच्या पुरेपूर इमानदारीने प्रयत्न करेल आणि पूर्ण करण्याच्या इमानदारीने प्रयत्न करतो. एवढंच बोलतो, थांबतो आणि आपल्याला पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये काँग्रेसला मतदान दिलं, त्या धर्तीवर नगराध्यक्ष म्हणून सकूरभाई यांनी आमच्या इकडे इथले सर्व प्रभागातले अनिल सूर्यवंशी, शीला मेश्राम, आशिष मेश्रामजी, शिल्पा संबरकरजी, श्याम भाऊ सर्वांना निवडून आपण नगर परिषद कामठी पाठवा हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.